Hello friends, welcome back to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूप जास्त महत्त्वाच्या आणि जागतिक अशा सगळ्यांच्या मनात असणाऱ्या अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत. म्हणजे सगळ्यांनाच हा प्रश्न पडतो की मला वजन कमी करायचंय, पण वजन कमी करण्यासाठी अशा कोणत्या गोष्टी मी सकाळच्या नाश्त्यामध्ये घेऊ शकते ज्यामुळे माझं वजन वाढणार नाही आणि मला वजन कमी करायला मदत होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये वजन कमी करण्यासाठी नाश्ता किती जास्त महत्त्वाचा असतो हे आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर नाश्त्यामध्ये अशा कोणत्या गोष्टी घेतल्या तर तुमचं वजन अजिबात वाढणार नाही आणि वजन कमी व्हायला सुरुवात होईल. तर वजन कमी करताना नाश्ता हा किती जास्त महत्त्वाचा असतो हे बऱ्याच लोकांना माहीतच नसतं. जर योग्य नाश्ता तुम्ही दररोज सकाळी घेतला तर तुमचं चयापचय सुधारतं आणि ज्यामुळे कॅलरीज बर्न व्हायला मदत होते. त्याचबरोबर जर तुम्ही हेल्दी आणि योग्य अशा पद्धतीचा नाश्ता घेतला तर तुमचं दिवसभर पोट भरलेलं राहतं, तुम्हाला भूक लागत नाही आणि त्याचबरोबर तुमच्याकडून त्यामुळे एक्स्ट्राचं काही अरबट चरबट खाल्लं जात नाही, ज्यामुळेच तुम्हाला वजन कमी करायला मदत होते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत असे काही नाश्त्याचे ऑप्शन शेअर करणार आहे जे तुम्ही ऑफिसला जरी जात असाल किंवा हाऊसवाईफ असाल किंवा घरातून जरी काम करत असाल तरी देखील तुम्ही ते आरामात बनवू शकता आणि आरामात सकाळच्या वेळेस तुम्ही खाऊ देखील शकता. नाश्ता हा आपल्या शरीरासाठी खूप जास्त महत्त्वाचा असतो, कारण रात्रभर आपल्या पोटामध्ये काहीच नसतं आणि जेव्हा तुम्ही नाश्ता स्किप करता, डायरेक्ट दुपारचं जेवण करता, तर तुम्हाला ॲसिडिटी होते आणि मधल्या काळामध्ये तुमच्याकडून एक्स्ट्राच्या काही गोष्टी ज्या तुमच्या शरीरासाठी हानिकारक असतात अशा पद्धतीच्या, जसं की समोसा, वडापाव अशा गोष्टी आपण जर अचानकपणे खाल्ल्या तर तुम्हाला ॲसिडिटी होते आणि सोबतच तुमचं वजन देखील वाढतं, चरबी देखील वाढते. त्यामुळे नाश्ता हा हेल्दी आणि संतुलित असणं खूप जास्त गरजेचं आहे आणि दररोज नाश्ता करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे कधीही कितीही गडबड असली तरी नाश्ता अजिबात स्किप करायचा नाहीये. तुम्हाला थोडा तरी वेळ नाश्ता बनवण्यासाठी काढायचा आहे आणि खूप हेल्दी, सिंपल असे इझी बनणारे नाश्ता आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ते नाश्त्याच्या रेसिपीज तुम्ही खायच्या आहेत आणि दररोज तुम्हाला विदाऊट स्किप करता ब्रेकफास्ट हा करायचाच आहे, ज्यामुळे तुमचं वजन झटपट कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. चला तर मग पौष्टिक आणि वजन कमी करण्यासाठी मदत करणारे असे नाश्त्याचे काही ऑप्शन्स पाहूयात. तर सगळ्यात पहिलं म्हणजे नाश्त्यात तुमच्या प्रथिने असले पाहिजेत, म्हणजे प्रोटीन असलं पाहिजे, फायबर्स असले पाहिजेत, त्याचबरोबर हेल्दी फॅट सुद्धा असल्याच पाहिजेत. या सगळ्याचं जर कॉम्बिनेशन तुम्ही व्यवस्थित ब्रेकफास्टमध्ये खाल्लं तर तुम्हाला खूप जास्त काळासाठी अजिबात भूक लागणार नाहीये, ज्यामुळे तुमच्याकडून कमीत कमी अन्न खाल्लं जाईल आणि तुमची फॅट लॉस व्हायला तुम्हाला मदत होईल. चला मग आता पहिला जो आपला नाश्त्याचा पारंपरिक असा आपला महाराष्ट्रीयन पूर्वीपासून चालत आलेला असा नाश्ता म्हणजे पोहे. येस, पोहे हा एक हेल्दी कार्ब्सचा ऑप्शन आहे ज्याच्यामध्ये कॅलरीज खूप कमी असतात. पोहे बनवताना तुम्हाला व्हेजिटेबल्स भरपूर घालायचे, त्याच्यामध्ये भाज्या घालायच्यात फायबरसाठी आणि सोबतच तुम्हाला त्याच्यात काही शेंगदाणे देखील घालायचेत, कारण त्याच्यातून तुम्हाला प्रोटीन देखील मिळणार आहे. तर हा खूप सिंपल आणि पूर्वीपासून चालत आलेला असा ब्रेकफास्टचा पहिला ऑप्शन आहे जो इझी टू प्रिपेअर आहे, खूप लवकर बनतो आणि आरामात तुम्ही तो टिफिनमध्ये देखील कॅरी करू शकता. तर हा आपला पहिला ऑप्शन होता ब्रेकफास्टसाठीचा. दुसरा जो आपला पारंपरिक असा ब्रेकफास्टचा ऑप्शन आहे तो म्हणजे रव्याचा उपमा. येस, रव्यामध्ये देखील प्रोटीन्स असतात. आता ऐकताना तुम्हाला वेगळं वाटेल, पण येस, रवा हा सुद्धा एक प्रोटीनचा सोर्स आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा वाटाणा किंवा फरसबी अशा पद्धतीचे कोणतेही व्हेजिटेबल जे तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करून खाऊ शकता अशा पद्धतीचे व्हेजिटेबल त्याच्यात ॲड करायचे आणि मस्तपैकी उपमा एक छोटासा 20 ते 30 ग्रॅम छोटासा बाउल भरून उपमा तुम्हाला खायचा आहे. मस्तपैकी त्यानेही पोट भरणार आहे आणि रव्यामुळे जास्त काळासाठी पोट भरलं राहतं, त्यामुळे तुम्हाला 2-3 तासासाठी तरी अजिबात भूक लागणार नाही, म्हणजे दुपारच्या जेवणापर्यंत अजिबात तुम्हाला भूक लागणार नाही. हा होता तुमचा दुसरा आणि इझी असा ब्रेकफास्टचा ऑप्शन. नंतर नेक्स्ट आपला जो पारंपरिकच आपण त्याला म्हणू शकतो, भरपूर असा प्रोटीनचा सोर्स असलेला, कॅलरीज खूप कमी आणि भूक जास्त काळासाठी लागणार नाही, खूप पोट भरलेलं राहतं, पचायला खूप जास्त हलका असा ऑप्शन म्हणजे मूग डाळीचा चिला किंवा डोसा. तर बनवायला खूप जास्त सोपा आहे. चॅनलवरती रेसिपी आहे आपली मूग डाळीच्या चिल्याची, जाऊन नक्की चेक करा. ब्रेकफास्टचा एक संपूर्ण व्हिडिओ आहे, त्याचं थंबनेल इथे मी शेअर करते, तर तो व्हिडिओ जाऊन चेक करा, त्याच्यामध्ये रेसिपीज आहेत. तर हा आपला तिसरा ऑप्शन होता, इझी टू प्रिपेअर आणि भरपूर असा प्रोटीनचा सोर्स असणारा टेस्टी असा 2 मूग डाळीचे चिले याच्यामध्ये तुम्ही खाऊ शकता. चौथा जो आपला ऑप्शन आहे तो म्हणजे ओट्स. येस, ओट्स सुद्धा एक भरपूर असा प्रथिन्यांचा म्हणजे प्रोटीनचा असा एक सोर्स आहे ज्याच्यामुळे तुमचं पोट खूप काळासाठी भरलेलं राहतं. इझी टू प्रिपेअर आहे. याच्यामध्ये देखील तुम्ही भाज्या वगैरे ॲड करून ओट्सचा उपमा बनवा किंवा ओट्सची पोह्याची रेसिपी सुद्धा त्या ब्रेकफास्टच्या व्हिडिओमध्ये आहे, जाऊन ती रेसिपी चेक करा आणि ओट्स देखील तुम्ही ब्रेकफास्टमध्ये खाऊ शकता, जे लो कॅलरीज असतात, पचायला खूप जास्त हलका असतो आणि पोट जास्त भरलेलं राहतं. यानंतर तुमचा पाचवा जो ब्रेकफास्टचा ऑप्शन आहे तो म्हणजे साऊथ इंडियन फूडमधली इडली. येस, इडली फक्त उकडलेली असते, खूप लो ऑइल असतं त्याच्यामध्ये, कमीत कमी तेलामध्ये बनलेली असते, तेल नसल्यासारखंच असतं. मस्तपैकी 2 इडल्या तुम्ही ब्रेकफास्टमध्ये सांबर सोबत खाऊ शकता आणि एकदम मस्त तुमचं पोट भरलेलं राहणार आहे. आणि फर्मेंटेड फूड ना वेट लॉस करण्यासाठी खूप जास्त बेनिफिट देतात.
तर खूप जास्त चांगला हा हेल्दी असा ब्रेकफास्टचा ऑप्शन आहे. त्यामुळे जर तुम्ही साऊथ इंडियन फूड लवर असाल तर तुम्ही नक्कीच इडली किंवा त्याच इडलीच्या पिठाचे अप्पे देखील बनवून तुम्ही ते ब्रेकफास्टमध्ये प्रेफर करू शकता. यानंतर आपला नेक्स्ट जो सहावा ऑप्शन आहे ब्रेकफास्टचा तो नॉनव्हेज लवरसाठी आहे, जे अंडी वगैरे खातात त्यांच्यासाठी. तुम्ही मस्तपैकी 2 अंडी खाऊ शकता. एका अंड्यामधलं जे पिवळा भाग आहे तो काढायचा, एका अंड्यातला पिवळा भाग तुम्ही खाऊ शकता. तर अशा पद्धतीची 2 अंडी तुम्ही घेऊ शकता ब्रेकफास्टमध्ये, किंवा मग त्याच्याऐवजी तुम्ही त्याचं ऑमलेट बनवा छानपैकी कांदा टोमॅटो घालून आणि ते ऑमलेट तुम्ही मस्तपैकी घ्या, किंवा 2 अंड्याची छानशी भुर्जी बनवा मस्तपैकी अंड्याचा पांढरा भाग वापरून आणि ती भुर्जी तुम्ही एक ब्रेड स्लाइस त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता, म्हणजे भुर्जी पाव थोडक्यात तुम्ही ब्रेकफास्टमध्ये खाऊ शकता. तर हा तुमचा सहावा ऑप्शन होता. अंड्याच्या 3 रेसिपी तुम्हाला मी एकाच ह्याच्यामध्ये सांगून टाकल्या. तर सातवा जो ऑप्शन आहे तुमच्यासाठी तर तो म्हणजे ब्रेकफास्टमध्ये बेस्ट आणि सगळ्यांना आवडत असेल गुजराती ढोकळा. येस, तर ढोकळा हा देखील एक बेसनपासून बनलेला असतो आणि प्रोटीनचा एक बेस्ट असा सोर्स आहे, ज्याच्यामध्ये खूप जास्त कमी कॅलरीज असतात, पचायला खूप हलका आणि टेस्टला तर उत्तमच असतो. त्यामुळे हा देखील तुम्ही ब्रेकफास्टमध्ये नक्कीच प्रेफर करू शकता ढोकळा. 4 पीस ढोकळ्याचे जरी खाल्ले तरी छान पोट भरून जाईल आणि जास्तीचं काही खाण्याची गरज पडणार नाही. वा जो ऑप्शन आहे ब्रेकफास्टसाठीचा तो म्हणजे स्प्राउट्स. येस, शिजवलेले तुम्ही मिक्स स्प्राउट्स घेऊ शकता किंवा एक कोणतंही मूग, मटकी किंवा हरभरा यांसारखा कोणतंही स्प्राउट्स तुम्ही घेऊ शकता. आता स्प्राउट सॅलडचा जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तो देखील आपल्या चॅनलवरती आहे. सिंपल असे 3-4 स्प्राउट सॅलड त्याच्यात सांगितलेत, ते जाऊन तुम्ही प्रिपेअर करू शकता आणि ते देखील तुम्ही ब्रेकफास्टमध्ये घेऊ शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला काकडी, कांदा, टोमॅटो यांसारख्या गोष्टी घालायच्या आहेत आणि ते मस्तपैकी स्प्राउटचं सॅलड तयार करायचंय. प्रोटीन आणि फायबरने भरलेला असा मस्त ब्रेकफास्ट आहे जो सगळ्यात जास्त हेल्दी आहे आणि वजन कमी करायला मदत करणारा आहे. तर हा तुम्ही घेऊ शकता. किंवा नेक्स्ट जो आपला नववा असा ब्रेकफास्टचा ऑप्शन आहे तो म्हणजे फ्रूट बाउल. येस, फ्रुट्स हे सुद्धा तुमच्या शरीरासाठी भरपूर फायबर देतात. त्याचबरोबर स्वीटनेसची क्रेविंग म्हणजे गोड खाण्याची इच्छा तुम्हाला होणार नाही जर तुम्ही फ्रुट्स ब्रेकफास्टमध्ये घेतले तर. मस्तपैकी वेगवेगळे व्हरायटी ऑफ फ्रुट्स सीझनल जे तुमच्या सीझनल आणि रिजनल जे तुमच्या इथे अवेलेबल असतील ते मस्तपैकी एक मीडियम साईजचा बाउल भरून ते फ्रुट्स तुम्हाला घ्यायचेत आणि ते सगळे फ्रूट तुम्ही खाऊ शकता. किंवा तुम्ही एकच कोणतं तुमचं आवडतं फ्रूट असेल ते घ्यायचं असेल, जसं की केळी झाली, सफरचंद झालं, कलिंगड झालं, मस्कमेलन झालं, आता मस्क मेलन जे आहे आणि कलिंगड आहे, पपई आहे, त्याच्यामध्ये खूप जास्त कमी कॅलरीज असतात, खूप लो कॅलरीजचा असा हा फ्रुट्स आहेत हे, तर ते तुम्ही घेऊ शकता मस्त. आणि 150-200 ग्रॅम जरी खाल्ले तरी त्याच्यामध्ये खूप 50-60 इतक्याच कॅलरीज असतात. त्यामुळे त्या मस्तपैकी ब्रेकफास्टमध्ये तुम्ही नक्कीच कंझ्युम करू शकता हे फ्रुट्स. नंतर तुमचा लास्टचा जो 10वा ऑप्शन आहे ब्रेकफास्टचा, शेवटचा आपला, तो म्हणजे साबुदाण्याची खिचडी. येस, हा सुद्धा एक हेल्दी ऑप्शन आहे ब्रेकफास्टसाठीचा. याच्यामुळे देखील तुमचं पोट छान भरलेलं राहणार आहे दुपारपर्यंत आणि तुम्हाला अजिबात मध्ये आधी मिड मॉर्निंग स्नॅक्सची सुद्धा गरज पडणार नाही. असे हे सगळेच ब्रेकफास्टचे ऑप्शन आहेत. तर साबुदाण्याची खिचडीमध्ये थोडासा किंचितसा बटाटा कूट वगैरे घालून मस्तपैकी तुम्ही खिचडी प्रिपेअर करायची आहे आणि ती तुम्ही ब्रेकफास्टमध्ये कंझ्युम करायची आहे. तर हे मी असे यम्मी आणि टेस्टी खूप हेल्दी असे ब्रेकफास्टचे ऑप्शन तुमच्यासोबत शेअर केले आहेत. हे सगळे नाश्त्याचे ऑप्शनच तुम्ही 10 ऑप्शन तुम्हाला मी दिलेले आहेत, ते तुम्हाला भरपूर महिनाभरासाठी छान पुरतील. आलटून पालटून हे ब्रेकफास्टचे ऑप्शन तुम्ही प्रेफर करा. मस्त नाश्त्यामध्ये हे सगळे ऑप्शन घ्या. भरपूर प्रोटीन आणि फायबरयुक्त असे टेस्टी असणारे ब्रेकफास्टचे हे सगळे ऑप्शन्स आहेत. तर मग अजून काय खाण्याची काहीच गरज नाही. फक्त आता काळजी कशाची घ्यायची, सकाळी सकाळी तुम्हाला नाश्त्यामध्ये हाय कॅलरीज युक्त असा नाश्ता घ्यायचा नाहीये, ज्याच्यामध्ये बऱ्याच जणांना चहा चपाती खायची सवय असते किंवा रात्रीची चपाती राहिलेली असते तर त्याची फोडणीची चपाती, फोडणीची भाकरी यांसारख्या गोष्टी तुम्हाला सकाळी सकाळी नाश्त्यामध्ये अजिबात खायच्या नाहीयेत. म्हणजे याच्यामध्ये भरपूर कार्ब्स असतात, हाय कार्ब्स असलेल्या गोष्टी तुम्हाला नाश्त्यामध्ये सकाळी सकाळी अजिबात घ्यायच्या नाहीयेत, ज्याच्यामुळे तुमचा सगळा दिवस आळसामध्ये जातो आणि तुम्हाला अजिबात एनर्जेटिक फील होणार नाही. त्यामुळे नाश्त्यामध्ये सकाळी सकाळी गोडाचा शिरा देखील खायचा नाही. गोड खाल्ल्यामुळे तुमची इन्सुलिन लेवल वाढते आणि जे तुम्हाला वजन कमी करण्यासाठी हानिकारक ठरू शकतं. वजन तुमचं अजिबात कमी होणार नाही मग. त्यामुळे मग हे सगळे ऑप्शन्स आहेत, तेच तुम्ही प्रिपेअर करा, तेच घ्या. टिफिनमध्ये देखील तुम्ही इझिली कॅरी करू शकाल असेच आहेत. वजन कमी करताना नाश्ता अजिबात कधीच स्किप करू नका. नाश्ता हा तुम्हाला दिवसभराची एनर्जी देतो. जसं की तुम्ही बाहेर जर जाणार असाल ऑफिसला वगैरे, तर तुम्हाला माहित आहे आपण सकाळी सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा आपला मोबाईल चार्ज करतो, कारण आपल्याला माहिती आहे हा मोबाईल आपल्याला दिवसभरासाठी वापरायचा आहे. तसंच आपल्या शरीराचा आहे. नाश्ता हा आपल्याला रात्रभराच्या पूर्ण झोपेनंतर आपला पहिला आहार असतो. तो आपल्या बॉडीला एक इंधन देण्याचं काम करतो, एनर्जी देण्याचं काम करतो. म्हणजे जर तुम्हाला दिवसभरासाठी फ्रेश, हॅपी आणि आनंदी, उत्साही राहायचं असेल तर नाश्ता अजिबात स्किप करू नका. नाश्ता आपल्या शरीरासाठी त्याच इंधनाचं काम करतो.
चला तर मग आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. सुंदर असे टेस्टी असे नाश्त्याचे संतुलित आहार जो तुम्हाला घ्यायचा आहे नाश्त्यामध्ये तो सगळा मी शेअर केलाय. तर I hope तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आणि तुमचे जर काही प्रश्न असतील किंवा याच्यातली कोणती रेसिपी तुम्ही ट्राय केली आणि तुम्हाला कोणत्या रेसिपीज नाश्त्यामध्ये खायला आवडतील हे देखील कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं हे देखील सांगायला विसरू नका. मी भेटते तुम्हाला अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय.